90 धावांचा पाठलाग आहे. मायक्रोफोनवरती जॉईन होतील दत्ता पवार सर, सलीम सर आणि त्याचबरोबर मनोज बल्लेकर. Thank you.
Krishna Satpute sir स्टेजवरती या. कृष्णा सर, कृष्णा सर या.
म्हणजे आपण या ठिकाणी पाहतोय सन्मान होतोय टेनिस क्रिकेट विश्वातील गॉड ऑफ टेनिस क्रिकेट, ज्या असं कोणतं गाव नाही ज्यामध्ये कृष्णा लक्ष्मण सातपुते सरांचं नाव नाही, असं लेजंड खेळाडू आपण या ठिकाणी पाहतोय, यांचा मंचावर सन्मान होतोय. प्रत्येक येणाऱ्याचा मान सन्मान करणं ही आमची संस्कृती आणि ती आम्ही जपणारच. त्याच पद्धतीने संकल्प फाउंडेशन आयोजित ही स्पर्धा.
कृष्णा सरांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. अभिजित दुधे आपला सन्मान होतोय. अभिजित दुधे या सन्मान घेण्यासाठी. अभिजित दुधे सर आपण आपला सन्मान घेण्यासाठी ताबडतोब या स्टेजवरती विनंती राहणार आहे. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या ना ताबडतोब, क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला पावसाचं वातावरण आहे, थोडं धावत पळत जाऊ आपण. प्रथमेश सर थोडं मॅच स्पीडअप करू आपण. आघाडीची जोडी पण मैदानाच्या लवकर लवकर चला.